श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही श्री स्वामी समर्थांचे शिष्य बाळप्पा महाट इथे दर्शन घेतलं. या शांततेच्या वातावरणामध्ये आमचे दर्शन झाल्यानंतर आम्ही श्री स्वामी समर्थांचे प्रथम आगमन झाले ते खंडोबा मंदिर आवर्जून पाहिलं. कर्दळी वनातून प्रकट झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांनी पंढरपूर, मोहोळ असे भ्रमण करीत सोलापुरास आले. त्यानंतर मंगळवेढे नामक गावास स्वामींनी स्वामींनी काही काळ वास्तव्य केले व तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केले. भेटेल त्याला आपल्या लीलेने आगळ्या वेगळ्या पद्धतीने दुःखमुख करून कार्यरत केले.
जय मल्हार.
इसवी सन अठराशे छप्पनमध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला व तिथल्या बावीस वर्षाच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. येथे त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केले.
येळकोट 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 सदानंद.
सुमारे पावणे दोनशे वर्षापूर्वीचा काळ असेल. अक्कलकोट संस्थानाचे अधिपती कैलासवासी सौ लक्ष्मीबाई राणीसाहेब या अत्यंत धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या. त्या नेहमी तुळजापूर, पंढरपूर, जेजुरी आदी तीर्थक्षेत्राच्या त्या वारी करीत असत. त्यातला त्यात जेजुरीच्या खंडेरायावर विशेष अशी श्रद्धा होती. म्हणून त्यांच्या एकदा मनात आले की खंडेरायांचे दर्शन आपल्याला सदैव व सहज व्हावे म्हणून अक्कलकोट येथेच श्री खंडेरायांचे मंदिर असावे असे त्यांना वाटल्याने एकदा जेजुरीवरून येताना श्री खंडेरायाचा म्हाळसा व बानाई अशा तीन मूर्ती बरोबर आणून अक्कलकोट येथे निसर्गरम्य आणि दाट झाडीत छोटेसे मंदिर बांधून मूर्तीची विधिपूर्वक प्राणप्रतिष्ठापना केली. पुढे याच मंदिरात शके सतराशे एकोणऐंशी इसवी सन अठराशे सत्तावन्न ललित पंचमी वार बुधवारच्या सुमारास निर्गुण निराकार श्री स्वामी समर्थाचे अवतीर्ण झाले ते याच खंडोबा मंदिरात. श्री खंडोबा म्हाळसा बानाई या मुखवट्यांशी ब्रह्मांड स्वामी विश्वविद विश्वनियंता आनंदाने खेळत बसले. आजही त्या मूर्ती आपणास बुधवार पेठेतील समाधी मठातल्या गर्भगृहात मधल्या गोबणीत ठेवलेले आढळतात. तसेच या मंदिरातील ओट्यावर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी अहमद अली खान रिसाईलदार नावाच्या फकीराला रिकाम्या चिलीमधून अग्नी आणि धूर काढून आपली लीलया दाखवून दिली ती इथेच. अक्कलकोटमधील खंडोबाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो गाणगापूरला. गाणगापूरमध्ये आम्ही आणखी किती ठिकाणी भेट दिली ते या व्हिडिओद्वारे तुम्हाला कळेलच. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.